एवढं निघलं का? Hi friend, welcome back to my channel. <laughs> काय लोणी ना, लोणी काढायचं चालू आहे हंड्यात. आपल्या खेडेगावात ग्रामीण भागात असं चालू असतं. आधी पहिले दही बनवते, परत असं. भारी की अरे, मटक्यात पण करते अरे, मटक्यात. केव एवढंस निघलं. आता हे पुरा पाणी तापलं नाही, पाण्यात पाणी टाकलं नाही की. हाय फ्रेंड, आंघोळ वगैरे करून तयार झाली मी, रेडी झाली. तर चिव पाटीत पाणी तापवायला लागली. अगं पाटीत तापवत नाहीत पाणी, येडे डोक्याचे. हा बोल की. ही आमची चिव लय दिवसांनी भेट झाली. तिसरीला आहे ना शाळेला?
हो.
हा तिसरीला आहे. आंघोळीला चालली. एवढंच पाणी का घेऊन चालली? एवढ्याशा पाण्यात आंघोळ होती का?
अगं नाही होत, पण काय आता करायचं?
नाही होत. बोल की पटापटा पटा. चिवा बोल ना पटापटा.
हा.
आ
मंगळ झाल्यावर काढली.
गाय आहे, गाय लाल लाल कलरची. आता जाते मी त्या चिक्की ह्याच्याकडे. काय नाव ग त्याच्याकडं? संस्कारकड. डोकं इचरलं नाही बघ मी. हाय कर की.
हाय.
Good morning, good morning, good morning. आता शिक मला म्हणते बाई व्हिडिओ शूट करते काय की. सकाळचं ॲटमॉस्फिअर किती छान आहे, सुंदर आहे एकदम खेडेगावातलं. सूर्यकिरण, झाडे झुडपी, घर एकदम मस्त दिसते. आता आमचा संस्कार दाखवते, काम करतोय तो शाळेत जायच्या आधी. हो अरे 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 काय करता? आ हे बघा आमचा संस्कार काम करताय शाळेत जायच्या आधी. आणि शाळेत चालला काय तू? सारखाच आ
हा. आंघोळ केली.
बघा संस्कार आमचं काम करताय. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. झाली का आता?
झाली आता.
बंद केली का नाही?
नाही, अजून राहिले.
एवढं करायचंय हा
नाही, बस एवढं आहे आता.
बंद करून टाकते तर एवढ्या चालू करतो. हा असं बंद करते ते.
हे कशाने आणलं मग? टमटम मध्ये आणलं होतं का?
नाही, ये डॉक्टर
मग डोक्यावर कसं आणलं बरं एवढा मोठा मशीन?
आणतात ते आणतात ते
आ कुठनं आणलं?
तिथनं ही रानाच्या बाजूला आपलं रान आहे.
काय ही ही मशीन कुठनं आणली?
रानात ही काय परांड्यात आणली.
परांड्यात पिकअप मध्ये आणली का?
हा हा पिकअप
हा, पिकअप मध्ये आणली. मस्त यार. ते फिरवायचं असतं ना, ते पण छान आहे.
दादा चालू कर.
त्याला लाईट येत नाही जास्त करून.
दादा चालू कर रे.
नका, चला आता चला.
ए ना दादा चालू कर की रे.
सोनेरी किरण आले. नको, चला बंद करा उगाच. चल, झालं का? कापलं का ऊस सगळा? ग्लोव्ह घालायचं होतं की मग.
ग्लोव्ह घातलं तरी इथं मुलगटाला कापते.
हा, शर्ट घालायचा मग.
ग्लोव्ह घातलं तरी
चला चला घरी.
दादा मम्मा मी नाही येणार.
हा,
दादा ठीक आहे, दप्तर हा Good morning.
तुला पप्पाने बोलवलंय की, चला की. पिऊ, हाय, गुड मॉर्निंग बोल. अगं, तुझं हॉटेल कसं काय लागलंय? हा,
ठीक आहे, बॅग घालून ठेवते ना बाबा.
रक्त आलंय की अगं. शाळेत चाललाय बॅग घालून. चला.
हे ठीक आहे, घाली ती बॅग.
ऊस कुठे आहे त्याच्यामधलं खायला?
मधला ऊस कुठेच करून टाकलं.
मधलं ऊस कुठे करून टाकली?
दादा ती नाही तिकडं.
हा, दादा दादा
दादा दादा का दा हा.
ही प्रेमा शाळेचा युनिफॉर्म आहे. बदललाय, आमच्या टायमाला वेगळा होता,
बदलला.
आता बदलला. चला आता, शाळेत चालले सगळी लेकरं.
मी बघा.
हा, तू पण चालला होय? बरं बर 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 भारी आहे, मस्त आहे.
ठीक आहे ठीक आहे ठीक आहे, तू नाही शिकला आमच्या घरनं.
होय, घर आहे तुझं ही?
हम्म.
कुठलं? याव, कशाला बघायला असत येडी.
बघाय
चल, तिकडे नको जाऊ.
तिकडे जा ना. मला एक पैसे पाहिजे.
चल, पैसे नाहीत बाई, पैसे संपले.
दिन ग दिन ग दिन ग.
हम्म. दिना ग दिना ग दिना ग.
मम्मी वासरूला हात लावून बघ बरं.
कशाला?
लावून बघ की वासरू दाखव बरं.
दाखवलंय की.
वासरू दाखव.
होय, हाय मैत्रीण, हे वासरू आहे बारक बारक, पंधरा दिवस पंधरा दिवसाचं आहे.
वाव किती क्यूट आहे.
हा, क्यूट आहे. हो, छान आहे.
पण ती त्याची मम्मी लय चाटते याला.
हो, चाटते की मम्मी त्याची.
माझी मम्मी चाटते.
हम्म.
काय ए तिकडे बघ की.
गिरगाय आहे.
काय म्हणते?
एवढ्यात ना तोक एवढंस कसं रे ते?
गपचूप गपचूप ठेवतो खिशात बिस्किट.
अर्धा हांडा आहे की. एवढं मोठं दूध आणि एवढंसच निघलंय लोणी, है ना?
च्या.
काय लोणी काय जेवढं दूध आहे तेवढं अर्ध निघत असतं का?
अर्धा किलो तर निघा पाहिजे होतं की.
अर्धा किलोला किती पंधरा सोळा लिटर दूध लागतंय.
हा, आता अजून ढवळायचं ना. हम्म. हाय फ्रेंड, हे बघा आमची पिऊ आली आता गावावरून. अं, तर कशी दिसते आमची पिऊ बघा, कसं दिसतंय कसं दिसतंय फुलपाखरू आमचं, छोन आमचे छोन छोन छान दिसतंय ना शेंबड्या नाकाचं. आ आय पिऊ टमाटे टमाटे कापायला लागल्या, घुसल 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 हातात. अं, बोल गुड मॉर्निंग
गुड मॉर्निंग
मैत्रिणीनो.
मैत्रिणींनो.
बोल ना, कट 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 बोल ना.
कट कट कट
अगे कटकट म्हणजे कटकट नाही, म्हणजे पटापट बोल.
पटापट.
अगं तसं नाही ग, फास्ट बोल.
फास्ट
ए तसं नाही, फास्ट बोल.
फास्ट.
अगं पटापट बोल.
पटापट
पटापट बोल, पटापट.
पटापट.
अगं फास्ट फास्ट
फास्ट.
ए भगवान, कसं करू? अगं म्हणजे वेगानं बोल, वेगानं.
वेगानं.
तसं नाही ग पिव.
तसं नाही ग पिवा.